Star Pravahवरील ठरलं तर मग या मालिकेत मोठा ट्विस्ट येतोय. बावीस वर्षांपूर्वी झालेला प्रतिमाचा अपघात आणि त्यामागे असलेल्या गुन्हेगारांचा शोध अर्जुन आणि सायली घेत आहेत. पण या कथेला आता वेगळं वळण येणार आहे. स्टार प्रवाहावर नुकताच या संदर्भातला एक प्रोमो पाहायला मिळतोय. आजवर गप्प असलेली आणि मुकाट्यानं सगळा त्रास सहन करणारी सुमन काकी या अपघाताचं सत्य सायली अर्जुन समोर आणणार आहे. आपलाच नवरा या सगळ्यामध्ये सामील असल्याची कबुली ती देते. बघूया मालिकेमध्ये नेमकं काय घडेल.
मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. बोला. बावीस वर्षांपूर्वी भाऊजी आणि वहिनींचा जो अपघात झाला त्या अपघाताला माझा नवरा पण जबाबदार आहे. मी त्यांना महिपत बरोबर बरोबर.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की नागराजनेच महिपतच्या मदतीनं प्रतिमा आणि रविराजचा अपघात घडवला असतो. पण हे सत्य कुणालाच माहीत नव्हतं. आपल्या नवऱ्याचे म्हणजेच नागराजचे महिपतशी असलेले संबंध सुमनला खटकतात. याविषयी त्याला विचारते सुद्धा. तेव्हा नागराज तिला मारझोड करतो. पण शेवटी सुमनला सत्य कळतंच. पण नवऱ्याची काळी बाजू समोर आणायला ती घाबरत नाही. आजवर गप्प असलेल्या सुमन काकीचा हा अवतार पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर येणार आहे. पण हे सत्य सांगून सुमननं आता तिचा जीव धोक्यात घातला हे मात्र नक्की. या मालिकेमध्ये आता दिवसेंदिवस वेगवेगळे ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळतील. तर ही मालिका तुम्हाला किती आवडते आणि या नव्या ट्विस्टसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.